MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
लग्नाचे आमिष, युवतीचे शोषण. लग्नाचे आश्वासन देऊन एका महिलेचे सहा वर्ष लैंगिक शोषण करणाऱ्या डब्ल्यूसीएल कर्मचाऱ्याविरुद्ध वणी पोलीस ठाण्यात विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीचे नाव मोहम्मद हकीम मोद्दीन पठाण, वय वर्ष बत्तीस असे आहे, जो मेघदूत कॉलनी चिखलगाव येथील रहिवासी आहे. आरोपी डब्ल्यूसीएल कोलार पिपरी येथे ड्युटीवर असल्याचे वृत्त आहे. तक्रारदार चोवीस वर्षीय महिलेने वणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली की ती आरोपी मोहम्मद हकीमुद्दीनला गेल्या अनेक वर्षांपासून ओळखत होती. सुरुवातीला तो कॉलेजमध्ये जाताना तिचा पाठलाग करत असे. नंतर त्याने कसा तरी तिचा मोबाईल नंबर मिळवला आणि तिला वारंवार फोन आणि मेसेज करून त्रास देऊ लागला. एके दिवशी त्याने महिलेशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर दोघांमध्ये संभाषण सुरू झाले. त्यानंतर आरोपीने गेल्या पाच सहा वर्षापासून लग्नाचे खोटे आश्वासन देऊन तिच्याशी सतत शारीरिक संबंध ठेवले. प्रत्येक वेळी तो तिला लग्नाचे आश्वासन देऊन आणि फक्त तिच्याशी लग्न करेन असे सांगून आमिष दाखवत असे. मुलीने सांगितले की पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजल्यानंतर आरोपीने पुन्हा मेसेज केला आणि भेटण्याचा आग्रह धरला आणि सांगितले की त्याला लग्नाबद्दल बोलायचे आहे, कारण त्याचे कुटुंब त्याचे लग्न ठरवत आहे. या बहाण्याने तो मुलीच्या घरी आला आणि मुलीने नकार दिल्यावर आरोपीने धमकी दिली की जर त्याला आत येऊ दिले नाही तर तो घरासमोर गोंधळ घालेल. भीतीमुळे मुलीने दार उघडले. यानंतर आरोपीने जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. तर मुलीने स्पष्टपणे सांगितले होते की आता कोणतेही संबंध तेव्हाच होतील जेव्हा तो कुटुंबाशी लग्नाबद्दल बोलेल, परंतु आरोपीने लग्न करण्यास नकार दिला. त्यानंतर पीडित मुलीने तिच्या कुटुंबासह पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे आणि आरोपी विरुद्ध कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलिसांनी आरोपी मोहम्मद हकीमुद्दीन पठाण विरुद्ध बलात्कार आणि इतर कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे आणि अधिक तपास सुरू केला आहे.